नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत दिवाळी विशेष शंकरपाळी आणि ही शंकरपाळी तुम्ही बघू शकताय भरपूर लेयर्सची आहेत आणि जितक्या लेयर्स असतात तितकी खुसखुशीत ही शंकरपाळी असतात म्हणजे असतात. तर या लेयर्स येण्यासाठी काय ट्रिक आहे, कोणती पद्धत आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. त्यासाठी संपूर्ण Recipe बघा, म्हणजे अशी भरपूर लेअर्सची खुसखुशीत शंकरपाळी तुम्ही देखील या दिवाळीला नक्की बनवाल. Recipe आवडली तर लाईक नक्की करा. सुरुवातीला अशी एक वाटी तुम्ही फिक्स करून घ्या, ती कशासाठी ते मी पुढे तुम्हाला सांगते. इथं मी एक चाळणी ठेवली आहे, त्यामध्ये या तीन वाट्या मैदा मी टाकत आहे. तर मंडळी, या तीन वाट्या म्हणजे अर्धा किलो मैद्याचं प्रमाण आहे. तर घरातील एखादी अशी वाटी निवडा की ज्यामध्ये अर्धा किलो मैद्याचं प्रमाण आपल्याला मोजता येईल. तर वाटी आपली फिक्स झाली आहे. इथं मैदा देखील चाळून झालेला आहे, वर जो कचरा आहे तो आपण काढून घेऊ. दुसरीकडे त्याच वाटीच्या मापाने बघा अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. तूप कडकडीत गरम केलेलं आहे. घट्ट तूप इथं मी वापरत नाही, गरम तूप वापरायचं म्हणजे मैद्याला मोहन छानपैकी लागतं. आता व्यवस्थित चमच्याने आपण मिक्स करायचं, कारण तूप गरम असतं तर चटके लागू शकतात. तर आधी चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यावं, नंतर हातानेच हे तूप आपल्याला या पिठाला चोळून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित चोळल्यानंतर रंग छान येतो पिठाला आणि विशेष म्हणजे अशी याची मूठ आवळली जाते. तर छानपैकी याला मोहन दिलं गेलं आहे आपण समजावं. पुढे एका भांड्यामध्ये त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मी साखर घेतलेली आहे अर्धा किलो मैद्यासाठी. याच वाटीच्या मापाने आपण पाणी घ्यायचं आहे अर्धी वाटी. पाण्याचं प्रमाण हेच ठेवा, मात्र साखर तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता या पाण्यामध्ये ही साखर आपण विरघळून घ्यायची. काही वेळातच गॅसवर मी मंद आचेवर हे गरम करून साखर विरघळून घेतली. आता पुढे ज्या पिठाला आपण मोहन लावला आहे त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे आता मळून घेऊया. तर मंडळी, मळताना देखील काही गोष्टीचं लक्ष असू द्या, हा गोळा आपल्याला घट्ट करायचा नाही, मात्र हळूहळू सावकाश मळत जायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत मळत जायचं आहे. आपण घेतलेलं मोजमाप इतकं अचूक आहे की बघा साखरचं संपूर्ण पाणी आता आपण टाकून झालेलं आहे आणि गोळा देखील छान मळून झालेला आहे. सुरुवातीला थोडा सैलसर असतो, पण जसं आपण हा मुरायला ठेवणार तेव्हा याची कन्सिस्टन्सी घट्ट होते, म्हणजे हा घट्ट होईल. आता बघा थोडा पातळ आहे म्हणजे सैलसर आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि तुमच्याकडे जितका वेळ आहे पंधरा मिनटं अर्धा तास तेवढा वेळ हे छानपैकी मुरू द्या. आणि मुरल्यावर तुम्ही बघू शकता याला घट्टपणा छान आलेला आहे. आता पुन्हा एकदा मी छानपैकी घट्टसर गोळ्याला मळून घेणार आहे, म्हणजे आपल्याला शंकरपाळी खुसखुशीत बनवता येतील. तर थोडी मेहनत इथं घ्यावी लागणारच आहे, त्याशिवाय चांगली खुसखुशीत शंकरपाळी आपल्याला भेटणार नाही. तर छानपैकी मळून घेतलं पाच ते दहा मिनटं, नंतर एक गोळा मी काढलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आहे. आता याचा एक गोळा आपण छानपैकी लाटून घेणार आहोत. तर लाटताना सुरुवातीला आपण एक पोळी करून घ्यायची.
आता लेयर्स येण्यासाठी काय ट्रिक आहे ते आपण बघत आहोत. तर जितकी पातळ होईल शक्य असेल तितकी पोळी पहिल्यांदा लाटून घ्या. नंतर या पोळीच्या लेयर्स आपल्याला करायच्या आहेत. तर बघा संपूर्ण पोळी ही लाटून झालेली आहे. नंतर एक फोल्ड मी आता मधोमध करणार आहे अशा प्रकारे आणि या फोल्डवरच दुसऱ्या बाजूने फोल्ड टाकून घ्यायचा, म्हणजे हे असं व्यवस्थित प्रेस होईल. नंतर आपल्याला पुन्हा याचं पॉकेट तयार करायचं आहे. तर एका बाजूने वळलं, नंतर दुसऱ्या बाजूने वळून याचं असं पॉकेट आपलं तयार झालेलं आहे. तर या आहे आपल्या लेयर्स. तर व्यवस्थित या प्रेस करा, व्यवस्थित दाबून घ्या. आता लाटताना मात्र आपल्याला जास्त जोर द्यायचा नाही, सावकाश अलगद वरच्या वर लाटून आपल्याला एक याचा स्क्वेअर करायचा असतो. तर आपल्या थोडं हे पॉकेट असल्या कारणाने बाहेर हे तिरपं येतोच, पण काही घाबरायचं कारण नाही. सुरीच्या मदतीने जे एक्स्ट्रा बाहेर आलेलं आहे ते आपण काढून घ्यायचं आणि एक स्क्वेअर तयार करायचा. स्क्वेअर यासाठी की शंकरपाळी मी स्क्वेअर आकारामध्ये बनवत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार देऊ शकतात. तर एरवी आपण स्क्वेअर आकारचीच बनवतो, चौकोनी बनवतो. तर मी अशा प्रकारे ही चौकोनी कट करून घेतली आहे. जाड बारीक तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. एकदम पातळ लाटायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची, म्हणजे तेलामध्ये टाकल्यावर या थोड्या वेळाने लेयर्स मोकळ्या होत जातात. तर आता तेलाचं टेम्परेचर कसं ठेवायचं बघा. तेल सुरुवातीला गरम करून घेतलं, गॅसचा फ्लेम कमी ठेवला आणि कमी गॅस फ्लेमवरच आपल्याला ही शंकरपाळी सावकाश तळून घ्यायची आहे. एक साथ टाकायची, एक एक शंकरपाळी टाकायची नाही. आणि अशा प्रकारे शंकरपाळीची जी पहिली बॅच आहे ती आपण टाकलेली आहे. तळताना सुरुवातीपासून गॅस आपला लो राहील, म्हणजे मंद आचेवर आपल्याला ही तळायची आहे. सावकाश फक्त चमच्याच्या मदतीने ही मोकळी करून घ्यायची, म्हणजे एकावर एक शंकरपाळी असतील तर ती तेलात व्यवस्थित वेगवेगळी होतील. आणि मध्ये मध्ये फक्त हलवत राहायची आहे, सराट्याने किंवा झाऱ्याने काही असं उलटपलट करू नका. आता थोड्या वेळात तुम्ही बघू शकताय छानपैकी याच्या लेयर्स तेलामध्ये मोकळ्या होऊन रंग असा सोनेरी आलेला आहे. तर मंडळी याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण शंकरपाळी बनवायची आहे. घाई गडबड केली तर लेयर्स येणार नाही आणि असे छान लेयर्स मोकळ्या झाल्यावर शंभर टक्के तुमची शंकरपाळी खुसखुशीत होणार म्हणजे होणार. तर मंडळी काही एक कठीण नाही, फक्त ज्या टिप्स दिल्या आहेत त्यानुसार, जे प्रमाण दिलं आहे त्यानुसार तुम्ही शंकरपाळी बनवा. अशीच भरपूर लेअर्सची खुसखुशीत शंकरपाळी तुमची देखील या दिवाळीला नक्कीच बनतील. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही भरपूर लेअर्सची खुसखुशीत शंकरपाळी? नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही Recipe. कमेंट्समध्ये मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा की कशी वाटली ही शंकरपाळी. आणि अशाच भरपूर वेगवेगळ्या नवनवीन ट्रिक्स टिप्ससोबत तुम्हाला दिवाळी फराळाच्या Recipe आमच्या चॅनलवर म्हणजेच आर आर cooking मराठीवर नेहमी बघायला मिळतील. त्यासाठी आर आर cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुन्हा अशाच एक नवीन Recipe सोबत.